Mhatre चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मी हर्षदा म्हात्रे. मी आज आली आहे अलिबागला धोपड्याला माझ्या नंदेकडे. तर नंदेकडे आज माझ्या या नंदेच्या सासूबाई आहेत, त्यांचे नाव आहे रजनी मनोहर म्हात्रे. त्यांना आम्ही नानी म्हणतो सगळे. तर त्या आपल्याला आज दाखवणार आहेत करेल आंब्याचे आंबट गोड तिखट लोणचे. तर आपण थोड्याच वेळात आपण लोणचे बघूया. करेल आंब्याच्या गोड तिखट लोणच्यासाठी लागणारे साहित्य सांगा.
आंबा 2 किलो आंबा आहे, 2.5 किलो गूळ आहे, मिरची पावडर अर्धी वाटी आहे आणि लोणच्याचा मसाला अर्धी वाटी आणि फोडणी साहित्य म्हणजे मिरची, लवंग, राई, दालचिनी, मेथ्या, हिंग आणि हळद
आणि चवीपुरता मीठ.
हां, आणि मग मीठ टाकायचं नंतर.
करायला सुरुवात करणार आहोत. तर पातेलं तापत ठेवलं आहे, त्यात त्यात तेल टाकणार आहे. तर बघा तर आपण काय कसं करतोय ते. चलो बोला. तेल किती टाकायचे नानी?
पाऊण वाटी तरी.
पाऊण वाटी तेल टाकले आहे त्यांनी.
तेच फोडणीचं साहित्य.
2 चमचे मेथ्या फोडणीला टाकल्या.
राई.
त्यानंतर राई.
2 चमचे राई.
त्यानंतर
लवंग टाक.
लवंग,
लवंग, दालचिनी,
दालचिनी,
मिरच्या, सुक्या मिरच्या,
सुक्या मिरच्या,
7-8 सुक्या मिरच्या. आता ते हिंग आणि ते हळद. हिंग टाक, हळद मग टाकलं चालेल करते.
हिंग
हां, टाक टाकतो, सगळा टाकतो. 2 चमचे हिंग.
2 चमचे हिंग, हळद 2 चमचे.
आता फोडी गूळ टाक.
असे ढवळायचे.
गूळ टाकतो.
त्यानंतर हा गूळ त्यामध्ये सोडायचा
आणि गूळ पुढेपर्यंत पाणी.
गूळ बुडेपर्यंत पाणी ओतायचे. गरम पाणी आहे, ते गरम करून ठेवलेलं आहे.
नाही, साधं पाणी टाकायला उकळ येते ना त्याला.
आता हे उकळवायचे, गूळ विरघळवायचा. गॅस थोडा फास्ट करते म्हणजे पटकन होईल.
तो किती होता गूळ?
आपला गूळ विरघळलाय सगळा पूर्ण, चांगलं उकळवलं आपण हे. आता त्यामध्ये या आंब्याच्या फोडी सोडूया.
पावडर टाकली त्यामध्ये.
लोणच्याचा मसाला मग.
थोडं चवीपुरता मीठ टाकायचंय.
मीठ थोडं प्रमाण.
चवीनुसार मीठ घालायचं. पूर्ण सगळं परतायचंय. छान रंग आलाय, वास पण सुंदर येतोय.
तिखट पाहिजे का
आंब्याचे लोणचे चांगले उकळले आहे. त्यामध्ये आता आपण मिरची पावडर टाकत आहोत.
ते किती जरासा घट्ट होत आला की मग बंद करायचा मिरची पावडर टाक, लोणच्याचा मसाला टाकून. हां, एकदम घट्ट करायचं नाही.
आपले लोणचे तयार होत आले आहे.
आता मस्तपैकी खायला या बघू.
अशा प्रकारे आमचे नानींनी खूप छान लोणचं बनवलेले, आंबट गोड तिखट मेथांबा तयार आहे. तुम्ही पण करून बघा, खूप छान आहे. चला तर
झालं.